श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत विशोध्याय. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाकरा, जय जयाजी यतिवरा, भक्तजन संतापहरा, सर्वेश्वरा गुरुराया. लीलावेषधारी दत्ता, सर्वसाक्षी अनंता, विमलरूपा गुरुनाथा, परब्रह्म सनातना. तुझे चरित्र अगाध, केवी वर्णू मी मतिमंद, परी घेतला असे छंद, पूर्ण केला पाहिजे. तुझ्या गुणांचे वर्णन करिता भागे सहस्रवदन, निगमागमांसही जाण नसे पार लागला. तुझे वर्णावया चरित्र तुझसम कवी पाहिजेत, तरी अल्पमतीने अत्यल्प गुणानुवाद का न गावे. वर्णिता समर्थांचे गुण, नाना दोष होती दहन, सांगता ऐकता पावन, वक्ता श्रोता दोघेही. अक्कलकोटी वास केला, जना दाविल्या अनंत लीला, उद्धरिले कैक पाप्यांना. अद्भुत चरित्र स्वामींचे. असो कोणे एके दिवशी, इच्छा धरुनी मानसी, गृहस्थ एक दर्शनासी समर्थांच्या पातला. करोनिया श्रींची स्तुती, माथा ठेविला चरणांवरती. तेव्हा समर्थ त्या ते वदती हास्यवदने करोनी, फकीरा ते देई खाना, तेने पुरतील सर्व कामना. पक्वान्ने करोनी नाना, यथेच्छ भोजन देईजे. गृहस्थे आज्ञा म्हणून केली नाना पक्वान्ने. फकीर बोलाविले पाच जण, जेवू घातले तया ते. फकीर तृप्त होऊनी जाती, उच्छिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती, गृहस्था ते सत्वर, शेष अन्न करी ग्रहण, तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले तेधवा. म्हणे यवन याती अपवित्र, त्यांचे कैसे घेऊ उच्छिष्ट, यातीमध्ये पावेन कष्ट. कळता स्वजना गोष्ट हे. आला मनी ऐसा विचार, तो समर्थांसी कळला सत्वर. म्हणती हा अभाविक नर, कल्पना चित्ती याचिया. इतक्या माझी साहजिक. कोणी भ्रमिष्ठ गृहस्थ एक, येऊन स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्ये ग्रस्त झाला म्हणून, भ्रमिष्ठ फिरे रात्रंदिन. द्रव्य मिळवया साधन त्याजवळी नसे परी. त्यासी देखुनी समर्थ म्हणती, हे उच्छिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ, तू मुंबापुरी जाई त्वरित. सफल होतील मनोरथ, द्रव्यप्राप्ती होईल. स्वामीवचनी भाव धरिला, तत्काळ मुंबईस आला. उगाच भटकू लागला द्रव्य मिळेल म्हणोनी. प्रभातसमयी एके दिवशी, गृहस्थ निघाला फिरायासी. येऊनी एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातुनी एक वृद्ध बाई, दार उघडोनी घाईघाई बाहेर येवोनिया पाही. गृहस्थ पडला दृष्टीसी. तिने बोलाविले त्याला, आसनावरी बैसविला. 10,000च्या नोटा दिधल्या आणुनी सत्वर. गृहस्थ मनी आनंदला, बाई ते आशीर्वाद दिधला. द्रव्यलाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थांचे वचन सत्य, गृहस्था आली प्रचित. वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामींचे. समर्थांची लीला विचित्र, केवी वदू शके मी पामर. ज्या वर्णिता थोर थोर, श्रमित झाले कविराज. कोणी दाता नृपवर, दान कराया भांडार मोकळे करी परी शक्तिनुसार. याचक नेती बांधोनी, षड्रस अन्नाचे ढीग पडले. क्षुधित जन तेथे आली, त्यांनी त्यातुनी भक्षिले. क्षुधा शांत होई तो. स्वामीचरित्र भांडारातून रत्ने घेतली निवडून, प्रेमादरे माळ करून श्रोतयांच्या कंठी घातली. श्री स्वामी चरणसरोजी.
विष्णू भ्रमर घाली रुंजी अत्यादरे चरण पूजी शंकर स्तोत्र गातसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा ऐकोत भाविक भक्त 20वा अध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभं भवतु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.